गौरीवर फुटला अभिमन्यू सरांचा राग. गौरी आणि अभिमन्यू सर माखले हळदीने. Tu bhetshi navyane शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे. आज आपण बघितलं की कॉलेजमध्ये दहीहंडीचं खास सेलिब्रेशन आयोजित केलं होतं आणि ह्या सेलिब्रेशनच्या दरम्यान घडतं असं काही की गौरी जेव्हा दहीहंडी फोडायला जाते तेव्हा तिच्या हातातली काठी चुकून अभिमन्यू सरांना लागते आणि त्यांच्या डोक्यातून रक्त वाहायला लागतं. हे बघून गौरी खूपच हैराण झाली आहे. पण पुढे आपण बघतोय की गौरी आणि अभिमन्यू सरांची होते धडक आणि गौरीच्या हातातली हळदीचं ताट उलटतं आणि दोघांच्या अंगावर पडतं. दोघंही हळदीने माखलेले आहेत. त्यानंतर गौरी अभिमन्यू सरांना लागलेली हळद साफ करण्याचा प्रयत्न करते आणि त्यांच्या जवळ जाते आणि हे सगळं बघून गौरीवर अभिमन्यू सरांचा राग फुटताना आपल्याला दिसणार आहे. ते गौरीवर खूप जास्त रागवतात, वैतागतात आणि म्हणतात की तू माझा पिछा सोडणार आहेस की नाही, की अशीच मला त्रास देत राहणार आहेस. अभिमन्यू सरांचा हा चेहरा बघून गौरी खूप जास्त घाबरली आहे. सध्या तरी शोचा हा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे. बघणं महत्त्वाचं असणार आहे अभिमन्यू सर आणि गौरीची ही कहाणी आता काय वळण घेणार आहे. गौरी की अभिमन्यू सर कोण सोडणार कॉलेज आणि दोघे कसे होणार वेगळे, बघणं असणार आहे खूप महत्त्वाचं. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे. तुम्ही किती एन्जॉय करता ही मालिका आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.